आगामी I P एलसाठी आता बी सी सी आयने मोठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. I P L दोन हजार पंचवीस पूर्वी मेगा लिलाव पार पडेल. यामध्ये फ्रँचायझींच्या निर्णयाचा कस लागेल. मोठ्या खेळाडूंना संघात कायम ठेवलं जाणार की नाही, असा सवाल सध्या विचारला जातोय. अशातच आता बी सी सी आय मोठ्या निर्णयाच्या तयारीत आहे. बी सी सी आय पाच वर्षांपूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झालेल्या खेळाडूला अनकॅप्ड खेळाडूंच्या श्रेणीतून खेळण्याची परवानगी देणारा नियम मंजूर करण्याची शक्यता आहे. यामुळे सी एस केला मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण बी सी सी आयने असा नियम लागू केला तर असे खेळाडूंनी ज्यांनी पाच वर्ष किंवा त्याहून अधिक वर्षांपूर्वी निवृत्ती घेतली आहे, असे खेळाडू अनकॅप्ड खेळाडू म्हणून ओळखले जातील. यामध्ये चेन्नईचा थाला महेंद्रसिंग धोनीचा देखील समावेश आहे. धोनीला चेन्नईसोबत कायम ठेवता यावं यासाठी चेन्नई सुपर किंग्स फ्रँचायझीने बी सी सी आयसोबत झालेल्या बैठकीत मागणी केली होती. सी एस केला या नियमाद्वारे धोनीला आगामी हंगामासाठी त्यांच्यासोबत कायम ठेवायचे आहे. बी सी सी आयने हा नियम लागू केला तर त्याचा सर्वाधिक फायदा चेन्नईला होणार आहे. हा नियम लागू झाल्यानंतर चेन्नई सुपर किंग्स धोनीला अनकॅप्ड खेळाडू म्हणून कायम ठेवू शकेल. सर्वप्रथम हा नियम दोन हजार आठ ते दोन हजार एकवीस दरम्यान लागू होता. नंतर तो रद्द करण्यात आला होता. धोनीने I P L दोन हजार पंचवीसमध्ये खेळण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. मात्र हा नियम लागू झाला तर धोनीसारखा रान मोकळं असेल. त्यामुळे धोनी चाहत्यांना नाराज करू शकणार नाही. या सर्व प्रकरणावर धोनीने प्रतिक्रिया दिली आहे. I P L ऑक्शनपूर्वी B C C I प्लेयर्सच्या रिटेन्शनवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. अशातच चेन्नईचा स्टार खेळाडू महेंद्रसिंग धोनीने मोठं वक्तव्य केलं होतं. खेळाडू कायम ठेवण्याबाबत बी सी सी आय काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. सध्या चेंडू आमच्या कोर्टात नाही असं धोनी म्हणतो. एकदा का नियम आणि नियमांची औपचारिकता झाली की मी कॉल घेईन, पण संघाच्या हितासाठी असेल असं धोनी म्हणाला होता. दरम्यान गेल्या वर्षी एम एस धोनीच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाली होती. त्याआधी धोनीने I P L सीझनमध्ये एकूण एकशे एकसष्ट रन्स केले होते. धोनीने फक्त महत्त्वाच्या क्षणी फलंदाजी येत असल्याने तो पुढील I P L खेळणार की नाही असा सवाल विचारला जात होता. अशातच आता थाला चेन्नईच्या समर्थकांना दिलासा देणार का की निवृत्ती जाहीर करणार अशा प्रश्नांची सध्या तरी निरुत्तरित आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.